पेरणी चालू आहे?
मुगाची पेरणी चालू आहे आमची.
आधी आता मोड आलेला आहे का?
हा, मूग आम्ही 14-15 दिवस अगोदर पेरलेला होता. त्यावेळेस उत्तर महाराष्ट्रात मान्सून दाखल झाले असं दर्शवलं चॅनलवर, त्याच्यामुळे मग आम्ही पेरणी करून दिली आणि नेमका 9 तारखेला पाणी पडला. 9 तारखेला पेरणी केली आणि 10 तारखेला अजून पाणी पडून गेला, पण तो कमी पडला, त्याच्यामुळे कमी उतारा आला तो.
आधी मग मुंग पेरणी झाल्यानंतर मग त्यावेळेस खर्च किती आला होता?
त्यावेळेस आम्हाला जोडे आऊत वगैरे माणसं असं करून आम्हाला 10-12 हजार रुपये खर्च येऊन गेला होता.
तेव्हा पाऊस नाही आला तर मग ते मोड करावं लागतं.
हा. हा, मोड करावा लागला आणि त्यावेळेस मग बियाणं घरचं होतं. आता आम्हाला तर विकत घेऊन पेरावं लागतंय परत मोड आल्यावर.
म्हणजे आता शेतात पुढे मोड जे पीक आहे ते पावसाविना जे पीक मेलेलं आहे त्याच्या पुढे आपण रोटा करताय?
हा, रोटा करून आता दुबार पेरणी करतोय.
आणि लगेच पेरणी करताय?
हा, दुबार पेरणी.
आणि अजून पाहिजे त्या प्रमाणात पाऊस पाहिजे तसं नाही.
नाही आणि परत येईल का नाही ती गॅरंटी. पावसाचं काय खरं आहे आता, असा एवढा 15 दिवस काढून दिले, मान्सून येत आहे जातात येतात, त्याच्यामुळे काय शक्य आहे की ते पुढे पूर्ण होईल असं.
आणि आता ते तरी आपण पेरण्याची हिंमत करताय?
हा, मग आता त्याला पर्याय नाही, शेतीचा आपला व्यवसाय आहे, त्याच्यामुळे आपला दुसरा पर्याय नाही कुठला.
बरोबर. काही भागामध्ये पाऊस होतोय, काही भागात पाऊस होत नाही.
हा, सर्व निसर्गाचा खेळ आहे. आता बाकीच्या काही एरियामध्ये पाणी पडतोय, आमच्या नेमका 7-8 खेड्यामध्ये पाणी पाऊस पडत नाहीये.
नाही.
त्याच्यामुळे दुबार पेरणीचं संकट आहे आमच्यावर.
पूर्ण कोरडवाहू आहे.
पुरा कोरडवाहू आहे आमची शेती.
अच्छा, आणि शासनाकडनं काही मदत मिळत नाही?
काय नाही, तुटपुंजी मदतीने काय पूर्ण होतं हो शेतकऱ्याला? एवढं तर 2, 4, 5 हजार रुपये काय पूर्ण होतं? पैसे 20-20, 25-25 हजार रुपये एका वेळेस खर्च होतात आणि 2-4 हजार रुपयाने तुटपुंजी मदत असती, तिच्याने काय पूर्ण होतं?
बरोबर. आणि बियाणे वगैरे सगळ्यांचा भाव वाढलेला.
हा, मग आता ते मग आपलं घरचं बियाणं आता आपण 100 रुपये क्विंटल, आपलं 1000, 10,000 रुपये क्विंटल मूग विकला तर आपल्याला 15,000 क्विंटल मूग विकला जातो आता बियाण्याचा.
बरं.
150 रुपये किलो आहे बियाणं मुगाचं.
खतांचाही भाव वाढलेला आहे.
सर्व खतांचे तर भरपूर भाव वाढून गेले ना. आता जी 10-20ची बॅग होती ती तर मिळतच नाही काही ठिकाणी. आता असं होऊन गेलं, जे मेन खत आहे तेच मिळत नाही लोकांना.
शेतकऱ्यांचं ज्यावेळेस माल घेतो तेव्हा भाव नसतो.
नसतो त्यावेळेस भाव, आणि बियाणं विकत घ्यायला की त्यावेळेस भाव भरपूर दाबून पैसे घेतात बी बियाणेवाले सर्व.
किती दादा हे क्षेत्र आपलं?
हे क्षेत्र आमचं 2.5 एकर आहे.
2.5 एकर.
हो.
पूर्ण मूग
हा, मूग मोडून आला तर मूग.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.